नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे.
मतचोरीच्या आरोपाला शिवसेनेचं प्रत्युत्तर. दुर्ग दुर्गेश्वरी नवरात्रोत्सवातील देखाव्याचे ठरणार खास आकर्षण आणि अवजड वाहनांमुळे ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी केलेले मतचोरीचे आरोप हे संपूर्णपणे निराधार असून त्यांच्या मनात शंका असल्यास निवडणूक आयोगाकडे प्रतिज्ञापत्र सादर करून मगच आरोप करावेत, असं मत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलं आहे. राहुल गांधी यांनी मतदारांची नावं वगळून त्यांची संख्या कमी करण्यात येत असल्याबाबत केलेले आरोप निराधार असल्याचं मत व्यक्त करत शिंदे यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावलेत. राज्यातील निवडणूक प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शकपणे पार पडली असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या पत्रकार परिषदेत खरं तर राहुल गांधी हायड्रोजन बॉम्ब टांगडा टाकणार होते, पण ते तसं करायला विसरले. राहुल गांधी यांना केलेल्या आरोपांना निवडणूक आयोगानं उत्तर दिलंय. राहुल यांनी संदर्भ दिलेल्या कर्नाटकातील आलंड विधानसभा मतदारसंघातील सहा हजार अठरा मतदार कमी झाल्याचा आरोप त्यांनी केला होता. मात्र प्रत्यक्षात दोन हजार तेवीस साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्याच पक्षाचे भोजराज पाटील हे विजयी झाले होते. त्यामुळे त्यांच्या आरोपात तथ्य उरत नसल्याचं मत शिंदे यांनी व्यक्त केलं. तसंच कुणाचं नाव मतदार यादीतून एकाएकी वगळणं शक्य नसून त्यासाठी मोठी प्रक्रिया पार पाडावी लागते, असंही ते म्हणाले. राहुल गांधी हे कायमच त्यांचा पराभव होतो तेव्हा ईव्हीएम मशीन, मतदार याद्या आणि निवडणूक आयोगाबाबत शंका उपस्थित करतात. मात्र जी प्रक्रिया राबवून देशभरात निवडणूक पार पडली त्याच यंत्रणेमार्फत कर्नाटक, तेलंगणा, पंजाब या राज्यातही निवडणूक प्रक्रिया पार पडली. लोकसभा निवडणुकीत याच प्रक्रियेतून महाविकास आघाडीचे जास्त उमेदवार निवडून आले. त्यामुळे जिथे काँग्रेसचा विजय होतो तिथे निवडणूक प्रक्रिया योग्य आणि जिथे पराभव होतो तिथे मात्र त्यात छेडछाड झाल्याचा आरोप करणं चुकीचं असल्याचं मत शिंदे यांनी व्यक्त केलं. निवडणूक प्रक्रियेत त्रुटी असतील तर निवडणूक आयोगाकडे प्रतिज्ञापत्र सादर करून दाद मागण्याची संधी राहुल गांधी यांच्याकडे असताना ते हा पर्याय स्वीकारत नाहीत. तसं न करता पत्रकार परिषद घेऊन नुसते आरोप करणं संपूर्णपणे गैर असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. महाराष्ट्रातील निवडणुका या पूर्णपणे पारदर्शकरित्या पार पडल्या असून गेल्या तीन वर्षात महायुती सरकारनं केलेलं काम आणि राबवलेल्या लोककल्याणकारी योजना यांच्या बळावर महायुतीला या राज्यातील जनतेनं अभूतपूर्व असा कौल दिला असून त्यावर आक्षेप घेणं म्हणजे जनमताचा अनादर करण्याचा प्रयत्न असल्याचं मत शिंदे यांनी यावेळेला व्यक्त केलं. धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या ठाण्यातील Tembinaka येथील नवरात्रोत्सवाची महती ठाणे किंवा महाराष्ट्रापुरती मर्यादित राहिली नसून तो देश विदेशात ती पोहोचली आहे. लाखो भक्त श्रद्धाळू इथे दरवर्षी येऊन देवीचं दर्शन घेतात.
श्री जय अंबे मा सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्था आयोजित उत्सवाचं यंदाचं हे अठ्ठेचाळीसावं वर्ष आहे. यंदा दुर्गे दुर्गेश्वरी नवरात्र उत्सवातील देखाव्याचं खास आकर्षण म्हणजे तामिळनाडू येथील बृहदेश्वर मंदिर आणि चास्थामचा देखावा. अर्थात उत्तर भारत आणि दक्षिण भारत यांचा समन्वय साधणारा भव्य हा देखावा असल्याची माहिती एका पत्रकार परिषदेत आज देण्यात आली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली ठाण्यातील Tembinaka इथे धर्मवीर आनंद दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला. ठाणे शहराच्या इतिहासातील नव्या अध्यायास प्रारंभ झाला. राजकीय, सामाजिक क्षेत्रातील नामवंत व्यक्ती, विविध स्तरातील हितचिंतकांनी एकत्र येऊन या उत्सवाची मुहूर्तमेढ रोवली. सामाजिक एकोपा वृद्धिंगत व्हावा या निमित्तानं भावी तरुण पिढीवर संस्कार होऊन त्यांच्या विचारांना दिशा मिळावी, त्यांचं प्रबोधन व्हावं हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून धर्मवीर आनंद दिघे यांनी या नवरात्र उत्सवाचा प्रारंभ केला. उत्सवाचा हाच वारसा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे नेत आहेत. यावर्षीच्या सजावटीची लांबी एकशे दहा फूट आहे, तर रुंदी मागच्या बाजूला पंचेचाळीस फूट आणि पुढच्या बाजूला पंचावन्न फूट अशी आहे. या देखाव्याची एकूण उंची साधारणतः पंच्याहत्तर फुटांपर्यंत पोहोचेल. या देखाव्यासाठी एकूण एकशे पंचवीस खांब वापरले असून प्रत्यक्षात सव्वीस खांबांमध्ये पाच खांब अंतर्भूत आहेत. या देखाव्याचं आर्किटेक्चर काम पूर्णपणे तामिळनाडू येथील प्रसिद्ध बृहदेश्वर मंदिराच्या आर्किटेक्चरवर आधारित आहे. त्या मंदिरातील शिवलिंगाची उंची एकोणतीस फूट असून ते एकाच ग्रॅनाईटच्या दगडापासून बनलंय. स्थानिक लोकांच्या श्रद्धेनुसार जगात भोलेनाथ कुठे अस्तित्वात असतील तर ते इथेच आहेत आणि ते इथून कुठेही जाणार नाहीत असं म्हटलं जातं.
दिघे साहेबांनी सुरू केलेल्या देवीचाच मुखवटा आहे, तोच आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतो. आणि त्यामुळे या टेंभी नाक्याच्या अंबे माताचं अंबे मातेचं जे महात्म्य आहे, जी काही सर्वदूर पसरलेली कीर्ती आहे, ही आपण पाहतो आणि वर्षागणिक दरवर्षी या उत्साहामध्ये उत्सवामध्ये भर पडत असते. या आता यावेळेस चार धाम जे आहेत त्याचं एक संकल्पना डोळ्यासमोर ठेवून हे मंदिर उभं राहत आहे. तामिळनाडूमधलं बृहदेश्वर शंकराचं मंदिर या ठिकाणी उभं करण्याचा संकल्प संकल्पना या ठिकाणी मांडलेली आहे. <clears throat> आणि आमचा अमन ना आपला अमन विधाते हा कार्यकर्ता आहे आमचा, आणि तो या ठिकाणी त्याच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व सजावटीचं काम होत आहे. आणि दरवर्षी आपण पाहतो की काही ना काही आपल्या देवी भक्तांसाठी नवीन विषय घेऊन, नवीन मंदिराचं असेल, जे काही नवीन विषय आहेत ते धरून आणि धार्मिक आणि अतिशय लोकांना काही ठिकाणी पोचता येत नाही, चारधाम असेल आणि मग अशा ठिकाणी टेंभी नाक्याला येऊन त्यांना दर्शनाचा लाभ होतो. आणि म्हणूनच दरवेळेला आपण वेगवेगळ्या सजावटींच्या माध्यमातून टेंभी नाका नवरात्रोत्सव या ठिकाणी आंबे मात भक्त आंबे मातेची भक्तिभावाने सेवा करताना आपण पाहतो. खरं म्हणजे हा उत्सव दिघे साहेबांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली सुरू केला आणि त्याचं महात्म्य दरवर्षी वाढत गेलं आणि अनेक लोक इथं नवस फेडण्यासाठी येतात. म्हणजे नवसाला पावणारी देवी म्हणून देखील या नवरात्रोत्सवाचं, या आंबे मातेचं महत् महात्म्य जे आहे आणि महत्व अधोरेखित झालेलं आहे.
ठाणे तसंच घोडबंदर मार्गावरील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पहाटे सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत अवजड वाहनांना प्रवेशबंदी लागू करण्यात आली आहे. या निर्णयामुळे ठाणे तसंच घोडबंदर भागातील वाहतूक गुरुवारी दिवसभर सुरळीत दिसून आली असली तरी या निर्णयानुसार मुंबई नाशिक महामार्गावरील ठाणे ग्रामीण पोलिसांच्या हद्दीतील सोनाळे गावापासून पोलिसांनी अवजड वाहतूक रोखून धरल्यानं मोठी कोंडी झाली. त्यामुळे दहा ते बारा किलोमीटरच्या अंतराच्या प्रवासासाठी दोन ते अडीच तास लागत असल्यानं नागरिकांमधून संताप व्यक्त होत होता. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पालघर आणि गुजरात भागातील वाहतुकीसाठी घोडबंदर मार्ग महत्त्वाचा मानला जातो. या मार्गावरून मोठ्या प्रमाणावर अवजड वाहतूक सुरू असते. तसंच या मार्गालगत मोठ्या प्रमाणावर लोकवस्ती उभी राहिली असून या नागरिकांची वाहनं याच मार्गे वाहतूक करतात. घोडबंदर मार्गावर मेट्रो प्रकल्प, मुख्य आणि सेवा रस्ता जोडणीची कामं सुरू आहेत. या कामांमुळे रस्ता अरुंद झालाय. त्यात पावसामुळे अनेक ठिकाणी खड्डे पडल्यानं कोंडी होतीये. तसंच अवजड वाहतुकीला वेळा ठरवून दिलेल्या असतानाही त्या व्यतिरिक्त वेळेत अवजड वाहतूक सुरू आहे. अवेळी सुरू असलेल्या अवजड वाहतुकीमुळे वाहतूक कोंडीत भर पडत असून या कोंडीमुळे आक्रमक झालेल्या नागरिकांनी आंदोलनं केली होती. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तातडीनं बैठक घेऊन घोडबंदर रस्त्यावर रात्री बारा वाजेनंतरच अवजड वाहनं सोडण्याचे आदेश सर्व यंत्रणांना दिले होते. दरम्यान रात्री बारा वाजण्यापूर्वी वाहनं सोडणाऱ्या आणि वेळेचं बंधन न पाळणाऱ्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचे आदेश त्यांनी दिले. या आदेशानंतर ठाणे वाहतूक पोलिसांनी रात्री बारा ते पहाटे सहा या वेळेत अवजड वाहनांना वाहतुकीची परवानगी देण्याचा निर्णय घेऊन तशी अधिसूचना काढली होती. मुंबई नाशिक महामार्गावरील सरवली भागापासून ठाणे ग्रामीण पोलिसांची हद्द सुरू होते. ठाणे वाहतूक पोलिसांनी वासुरी येथेच अवजड वाहतूक बंदीचा बॅनर लावलाय. या निर्णयानुसार ठाणे वाहतूक पोलिसांकडून अवजड वाहनांना प्रवेश देण्यात येत नव्हता. त्यामुळे मुंबई नाशिक महामार्गावरील सरवली, सोनाळे इथूनच अवजड वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. त्यात खासगी वाहनंही अडकून पडली.
त्यामुळे दहा ते बारा किलोमीटर अंतराच्या प्रवासासाठी दोन ते अडीच तास लागत असल्यानं नागरिकांमधून संताप व्यक्त होत होता. आम्ही मुरबाड ते मुंबई असा गेली तीस वर्ष आमच्या वाहनानं प्रवास करतोय. त्यावेळेला वाहन जुनं होतं आणि रस्ते खराब होते, तरीही प्रवासाला अडीच तास लागत होते. आता रस्ते रुंद झाले, वाहनं चांगल्या दर्जाची आहेत, तरीही आम्हाला साडेतीन तास किंवा त्याहून अधिक वेळ प्रवासाला लागतोय. गुरुवारी मुंबई नाशिक महामार्गावर सोनाळे इथे अवजड वाहतूक रोखून धरण्यात आल्यानं त्यात आमच्यासह इतर खासगी वाहनं अडकून पडली होती. वाहनं जागेवरच उभी होती. शंभर मीटरचं अंतर पार करण्यासाठी तासाभराचा अवधी लागला. स्वच्छतागृह नसल्यामुळे प्रवाशांचेही हाल झाले, अशी माहिती ज्ञानेश्वरी कामत यांनी यावेळेला दिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांच्याबाबत आक्षेपार्ह विधान करणाऱ्या गोपीचंद पडळकरांची प्रतिमा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार जाळण्यात आली. यावेळेला कार्यकर्त्यांनी पडळकर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. गुरुवारी भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादीचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याबाबत अत्यंत खालच्या दर्जाची टीका केली होती. त्याचा निषेध करण्यासाठी तसंच पडळकर यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिलाध्यक्ष सुजाता घाग, महिला कार्याध्यक्षा साबिया मेमन यांच्या नेतृत्वाखाली जोरदार आंदोलन करण्यात आलं. चोर गोपीचंदचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, मंगळसूत्र चोराला जेरबंद करा असं करत त्यांच्या प्रतिमेला जोडो जोडे मारण्यात आले. या आंदोलनात शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. या प्रसंगी सुहास देसाई म्हणाले की तोंडानं विष्ठा ओकणारा माणूस म्हणून गोपीचंद पडळकर यांची ओळख निर्माण झाली आहे. पडळकर हा वारंवार आमच्या नेत्यांवर आक्षेपार्ह टीका करतोय. अधिवेशनादरम्यान त्यानं डॉक्टर आव्हाड यांच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न केला होता. पडळकर हा विकृत माणूस आहे आणि अशी विकृती महाराष्ट्र कधीच खपवून घेत नाही. या पडळकर नावाचा साप आता ठेचण्याची वेळ आली आहे. आम्ही पडळकर याला खुले आव्हान देतोय की त्यानं ठाण्यात येऊन दाखवावं, त्याला पळता भुई थोडी करू. हा पडळकर महाराष्ट्राच्या राजकारणाला लागलेली कीड आहे. आज आम्ही त्यांची फक्त प्रतिमा जाळली आहे, पुढे काय करू ते त्यांना समजून घ्यावं असा इशारा देण्यात आलाय. पडळकर यांचा कुत्रा असा उल्लेख करून म्हटलंय की भाजपाच्या बड्या नेत्यांनी हा कुत्रा सोडलाय का? याआधीही पडळकर यांनी अनेकांवर टीका केली आहे, मात्र आता त्यांनी पुरती पातळी दाखवली आहे. पडळकर ठाण्यात आल्यावर आम्ही त्यास चपलेनं ठोकू. तर प्रदेश प्रवक्ते अर्चना वैद्य यांनी पडळकर यांनी सुप्रियाताई सुळे, डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्यावर अशीच टीका केली होती. मात्र स्वतःला सुसंस्कृत म्हणवून घेणारे भाजपाचे नेते यावर प्रतिक्रिया द्यायला तयार नाहीत. या आंदोलनात मकसूद खान, संतोष नागले, पूजा शिंदे विचारे, राजेश साटम, राजेश कदम इत्यादी कार्यकर्ते सहभागी झाले होते.
नागरिकांच्या वैयक्तिक तक्रारींचा निपटारा तातडीनं होण्यासाठी तालुकास्तरीय लोकशाही दिनाच्या धर्तीवर ठाणे महापालिकेच्या वतीनं दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी परिमंडळ स्तरावरही लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात येतं. तिसऱ्या सोमवारी कार्यालयाला सुट्टी असल्यानं त्या महिन्यात शुक्रवारी चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी परिमंडळ लोकशाही दिन होणार आहे. या लोकशाही दिनासाठी नागरिकांनी आपली निवेदनं सहा ऑक्टोबरपर्यंत सादर करण्याचं आवाहन ठाणे महापालिकेच्या वतीनं करण्यात आलंय. नागरिकांनी आपली निवेदनं पुढील ठिकाणी सादर करावीत. परिमंडळ एक, कळवा मुंब्रा दिवा प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय, कळवा प्रभाग समिती कार्यालय, कळवा. परिमंडळ दोन, नौपाडा वागळे प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय, नौपाडा प्रभाग समिती कार्यालय, ठाणे. परिमंडळ तीन, उथळसर वर्तकनगर लोकमान्य सावरकर नगर माजिवडा मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय, माजिवडा मानपाडा प्रभाग समिती कार्यालय, ठाणे. नागरिकांनी प्रथमतः परिमंडळ लोकशाही दिनात अर्ज दाखल करावेत. परिमंडळ लोकशाही दिनात दाखल केलेल्या तक्रारींवर कोणतीही कार्यवाही झाली नसल्यास नागरिक पालिका लोकशाही दिनामध्ये नियमानुसार पंधरा दिवस आधी आपली निवेदनं सादर करू शकतील. नागरिकांनी परिमंडळ लोकशाही दिनासाठी आपली निवेदनं संबंधित परिमंडळ कार्यालयात सादर करावीत. शिवसेनेचे दिवंगत नेते अनंत दिघे यांच्याविषयी खासदार संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्यानंतर आता शिंदे गटाकडून राऊत यांच्यावर टीका होऊ लागली आहे. गुरुवारी टेंभीनाका इथे राऊत यांच्या विरोधात आंदोलनही झालं. अनंत दिघे यांचे पुतणे केदार दिघे आणि शिवसेना नेते राजन विचारे यांनी शिंदे गटावर या प्रकरणावरून कडाडून टीका केली आहे. निवडणुका जवळ आल्यानंतर शिंदे गटाला अनंत दिघे आठवतात, त्यांना कुणी मारलं हा विषय आणला जातो, असा घणाघाती आरोप केदार दिघे यांनी केला. तसंच त्यांनी शिंदे गटावर अनेक आरोप देखील केलेत. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी अनंत दिघे यांच्याविषयी वक्तव्य केलं होतं. त्या वक्तव्यानंतर शिंदे गटानं आक्रमक होत संजय राऊत यांच्या विरोधात टेंभीनाका इथे जोरदार निदर्शनं केली. दरम्यान ठाकरे गटाचे ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांनी मात्र शिंदे गटावर टीका केली. ज्यांनी महाराष्ट्रभर मोदींच्या जाहिराती दिल्या, पण दिघे साहेबांच्या जयंतीला किंवा पुण्यतिथीला त्या जाहिराती फक्त ठाण्यापुरत्याच मर्यादित राहिल्या, अशा लोकांनी मूळ शिवसेनेवरती टीका करणं म्हणजे हास्यास्पद आहे, असं केदार दिघे म्हणाले. दिघे साहेबांनी ठाणे जिल्ह्यात चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस लोकांच्या सेवेसाठी दिले. त्या दिघे साहेबांना स्वतःला देखील हे पटलं नसतं की आपल्या गुरुबरोबर वर त्यांची तुलना होईल, पण कुठेतरी वाद निर्माण करायचा आणि स्वतःचं महत्त्व वाढवायचा हा एक केविलवाणा प्रयत्न आज या ठाण्यामध्ये झाला. मजेशीर गोष्ट अशी आहे की एक वाक्य निघाल्यावर दिघे साहेबांचा अवमान करणारे हे लोक दिघे साहेबांचं प्रवेशद्वार जो ठाणे नगरीच्या हद्दीमध्ये येत असताना जो होता तो अनेक वर्षांपासून गायब आहे, तो असूनही बांधलेला नाही.
असं केदार दिघे म्हणाले. प्रतिमेसमोर चपला घालून उभं असताना अवमान नाही का? दिघे साहेबांच्या स्मारकाच्या बाबत बोलणं झालं तर ते स्मारक आजपर्यंत कुठेही अस्तित्वात आलेलं नाही, पण त्याबाबत दिघे साहेबांना दिघे साहेबांचा अवमान झाला असं त्यांना वाटत नाही. दिघे साहेबांच्या प्रतिमेच्या समोर यांचेच नेते आणि ज्यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली ते खासदार आहेत, ते पायामध्ये चपला घालून साहेबांच्या प्रतिमेच्या समोर उभं राहून पुष्पगुच्छ देत होते, तेव्हा साहेबांच्या प्रतिमेचा आणि साहेबांचा अवमान झाला असं त्यांना वाटलं नाही. आनंद मठावर एकनाथ शिंदेंच्या नावाची पाटी, एकनाथ शिंदे यांची आनंद मठाला पाटी लागली आहे, परंतु आम्ही ते आजही आनंद मठच मानतो. तिथे जो पैसा उडवला गेला त्या आनंद मठामध्ये तेव्हा दिघे साहेबांचा अवमान झाला असं त्यांना वाटलं नाही. म्हणजे वेळोवेळी दिघे साहेबांचा अपमान यांनी करावा आणि यावेळेला दिघे साहेबांचा अवमान होत नाही. दिघे साहेबांच्या बाबत चुकीच्या गोष्टी त्यांनी कराव्या आणि लोकांनी तत्वज्ञान दुसऱ्यांना शिकवावं असा आरोपही त्यांनी केला. मूळ प्रश्नाकडे दुर्लक्ष करत ठाणेकरांच्या मूलभूत प्रश्नाकडे दुर्लक्ष करायचं. दैनंदिन दिवसामध्ये ठाणेकरांना होणारा त्रास, त्यांची होणारी घुसमट, पडणारे खड्डे, होणारा ट्रॅफिक जाम, कचऱ्याचा प्रश्न याकडे सगळ्याकडे दुर्लक्ष करायचं, पण दिघे साहेबांचं नाव आलं की वेळोवेळी राजकारण करायचं असा आरोप राजन विचारे, केदार दिघे आणि वैशाली दरेकर यांनी केला आहे.
माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा Aawaz Maza. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा.
मतचोरीच्या आरोपाला शिवसेनेचं प्रत्युत्तर. दुर्ग दुर्गेश्वरी नवरात्रोत्सवातील देखाव्याचे ठरणार खास आकर्षण आणि अवजड वाहनांमुळे ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता Aawaz Maza एकशे तीन साईल एक आदर्श नगर, कोलवाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा email I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.